हा.
हा मग नमस्कार.
नमस्कार, बोला की.
काय कामात आहे का निवांत आहे?
चालायच काम चालायचीच, बोला.
बरं. हॅलो.
हा.
आपल्याला काळा मोरा बैल चांगला कुठं भेटेल?
काळा मोरा.
काळा मोरा प्युअर जातीवन चांगला.
काय बजेट पर्यंत घ्यायचं?
घ्यायचा नाही, आपल्या गाय भरवायसाठीच पाहिजे आपल्याला.
गाय भरवायला काळा मोरा पाहिजे.
हा, गाय भरवायसाठी चांगला काळा मोरा.
माझा आली आहे का गाय?
आ गाय येईल आता, गेल्या आठवड्यात येऊन गेली, एक ह्या दहा बारा दिवसात येतेच.
म्हणजे आज आली नाही?
नाही अजून, पण म्हणलं आधी चौकशी तर पाहुण्याला करून ठेवावी.
का हो?
<laughs> अनुभव तर म्हणलं हाय चांगलं त्यांना, त्यामुळे म्हणलं आधी पाहुण्याकडून सगळी माहिती घेऊन आपलं निवांत मध्ये राहायचं परत बिंदास्त.
असं म्हणता?
हा.
हम्म हम्म हम्म. काळा मोरा का भरवायचा?
काळा मोरा मग वाटतंय भरवावं एकदा.
बर.
अं, गाय बी आपली काळी मोरी आहे हो.
हा, गाय काळी मोरी काय?
हा, गाय काळी मोरी.
बर बर.
हा, मग गाय काय करते, जसं बैल भरेल तशी वासरू टाकते. हा.
हा हो बाबा, पुन्हा बैल सांगायला.
हा.
बेनगुड पाहुण्यात माळशिरसचं कोळेगावच.
<laughs>
आली होती तिकडे आपल्याकडे एकदा येऊन गेली.
येऊन गेलो गाय भरून गेलो की एकदा, आपले ते हे तांडूरचा राजा भरून आणला की एकदा.
गेली आहे काय?
हो, येईल कालवड चांगली सांभाळली ती.
जताय कालवड?
<laughs> राहू दे की राव, ते वस्तू तयार तुम्हीच करायला लावली यानं.
बर.
<laughs> आता तुम्हीच म्हणताय तयार करा आणि परत आता कसं हो पाहुणं.
परीक्षा बघितली तुमची.
<laughs> काय ते तुम्ही म्हणला नाही कालवड, तुम्हाला फोटो टाकलो तर राहू दे म्हणला चांगली का नाही कालवड बी एक नंबर लय टॉपला कालवड आहे.
हा, माझ्या माघारी माझं किती ऐकते ती बघायची, माझ्या वेगवेगळ्या परीक्षा असेल.
<laughs> तुम्ही म्हणला होता त्यावेळेला खोंड होऊ द्या कालवड होऊ द्या वस्तू चीज होणार, आणि झाली वस्तू चीज झाली आपल्याला. तसं काय म्हणजे एवढं म्हणजे हे वाटलं नाही बरं का त्या. नंबर वस्तू आहे.
म्हणजे भारत मामाचं माझं ऐकल्यासारखं चांगलं झालं.
नाही नाही, एक नंबर मध्ये काम झालं बघा. ते कालवडीला इथं इतकी आता तुटून पडते ते. विलासराव देशमुखांचा फोन आलता.
विलासराव देशमुख कोण?
वायच
पैलवान.
पैलवान
अखिल भारतीय बैलगाडा शर्यत संघटनेमध्ये काम करणारे.
मध्ये काम करत होते ते, आणि आता परत त्यांनी घेतला की पदभार त्यांनी.
त्याने कारवडीसाठी फोन केला.
हो, स्टेटसला ठेवली होती.
हम्म.
सुरेश भाऊ म्हणली सल्ला म्हणलं मी आज दिलाय मळगे राज मळगे संपर्क साधा.
हा.
मग आता कालवड झाली म्हणल्यावर मग गाय आहे तुमच्याकडे, कालवड तेवढी द्या.
बर.
आयला म्हणलं तेवढी आता सांभाळू दे की तिची पैदास झाल्यानंतर अजून तुम्हाला परत वाटलंच तर देईन, तर आता तेवढी मला सांभाळू द्या म्हणलं.
ब- पैलवान येऊन बघून गेलेत का?
नाही, टेटसला बघितली होती, पहिलवान नव्हता आलं.
पैलवानला म्हणायचं नाही का राजमळगे परत दिल्यानंतर नाराज होतील?
<laughs> नाही नाही म्हणलं की त्यांना, अं, त्यांच्या म्हणलं तुमच्या आणि त्यांच्या स- आणि ते दोघा सल्ल्याने झालं बरं का तसं आपलं, म्हणजे कालवड तयार पाहिजे ठेवायला तुमच्या दोघा सल्ला. आता तुमचा माझा काय परिचय नव्हता, पण मला विलासरावनी मला सांगितलं असं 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 तांडूरचा राजा म्हणलं, मळगेशनी फोन करा म्हणलं, तुम्हाला आजची माहिती सगळी भरपूर भेटेल त्यातली.
हा. मग पैलवान विलासराव देशमुखांनी जी ओळख सांगितली ती ओळख कामाला आली का?
फाय- फायदेशीर ठरली, कामाला नव फायदेशीर ठरली.
आ- आता जे नाव आहे चार लोक घेते ती किंवा चार लोक दारात येते ती, तुम्ही दररोज पैसे वाटून मिळाले नसती ओळख.
हा. अहो नाही काय आता तुम्हाला सांगायला, चांगलं चांगलं गडी येऊन गेले ते कालवड बघून.
हा हा हा.
अं, देताय का म्हणते कालवड.
कोणता बैल सांगायचा? काळा मोरखाना.
आ
काळा मोरखाना बैल कोणाचा बरा आहे डोक्यात?
नाही काय कल्पना नाही, पण म्हणलं आता फोन करावा एक म्हणलं अगोदर.
हा.
चंदू वगैरे घेतलाय कसलाय कोणाचा?
हम्म. चांगला बैल फक्त कसा असावा माहित आहे का, अं, शिंगाला बारीक. आता काय म्हणजे म्या सांगण्यापेक्षा तुम्ही सांगाल ती मी भरणार, पण काळा मोर आपल्याला पाहिजे का. मी कालवडीचा फोटो वाटलं तर तुम्हाला पाठवतो.
मला फुटायसारखा आता कुणाला बाबा ते.
म्हणजे आम्ही बाप लेकाने दोघांनी सांगितल्यावरच भरणार का?
भरणार, शंभर टक्के भरणार, त्यात काय वाद नाही.
नाही का गोंधळ नाही.
मग आठ दिवस आधी कशाला फोन करतोय, पुढलं नियोजन
<laughs>
आठ दिवस आधी करून ठेवायचं. लोक काय करते ते उद्या नियोजन आज, पण माझं आठ दिवसाच्या आधी असत.
म्हणजे आमच्या बाप लेकाच्या कामावर विश्वास बसलाय.
शंभर टक्के त्यात काय वाद नाही राव.
बर, मग कालवडीबद्दल विचारलं असेल की हे नियोजन कुणीकडनं कसं लागत गेलं?
अहो त- सगळेजण म्हणले का म्हणजे बैल कुठं, म्हणजे तिथे तुम्ही युट्यूबला बातमी टाकली, आपण गाय भरून गेले ना, परत बरेच जणांचा फोन आला, तुम्हाला कसं काय तिकडला सलोखा मिळाला, त्यात कालवड आहे का?
हा. हा.
मी म्हणलं हो, म्हणलं त्या- ती बैल भरून आणलेली का गाई, गाईला कालवड झाली म्हणलं.
हा.
अपेक्षा केली ती म्हणलं बरं आता ती काय नशिबाचा खेळ म्हणलं, पण चांगलं होईल असं एक माझ्या डोक्यात होतं म्हणून मी घेऊन गेलो.
हा.
पण म्हणलं काय कालवड झाली तर मला काय ती आता खोंडापेक्षा उलटी कालवड मला बरी वाटायला लागली, कारण जर खोंड असतो तर विकून मोकळा झालो असतो.
हा. हा हा म्हणजे मुलगी पाहिजे.
परत परत विचारलं नसतं कोणच्या गाईचं काय, म्हणजे ब- कोणच्या गाईची इकली विचारलं नसतं.
याला म्हणायचं हुशार बुद्धी.
आता- आणि आता म्हणते ते कोणच्या गाईची कालवड आणि बैल कुठला भरला होता. हा आता काय
म्हणजे दारात आपल्या गय आणि माय राहिल्यानंतर
तरच किंमत आहे.
आई बापाची चौकशी राहते सारखी तोंडात.
नाही. बरं खोंड तर बरं झालं, बरं का माझं पण खोंड जरी झाला असता
आई बापाची चौकशी राहते. हा.
काय केलंय ना?
विकून मोकळा झाला असतो मी. मी म्हणतो काय दहा ते वीस रुपये आला असतं मला त्याला.
मग ते लावले.
आणि दारात कोण विचाराय आलं नसतं.
परत कोण विचारतो को- का- काय आहे दारात म्हणून.
त्याच्यामुळे सगळ्याला विनंती आणि सगळ्याला सांगायचं, बाबा पैशाला टॅक्स बसत असला तर पहिली गाई घे म्हणायची.
<laughs> गाई घे.
आणि अं, तुला व्याज बट्ट्याचा धंदा असला
टॅक्स हा
तर ती व्याज बट्ट्याचा धंदा बंद करून पहिली गाय घे म्हणायचं.
योग्य आहे, बरोबर आहे.
आणि तुला कुठं तर दान दे वाटायला लागले समज लाख दोन लाख, तर जिवंत देव घरात घे म्हणायचं पहिला.
हा पहिला जिवंत देव पाहिजे त्या घरात, बरोबर. आणि देव माणूस ती माणूसच बोलवतो दारात. जी वस्तू देव म्हणून आपण सांभाळतो ना ती देवाकडे आपोआप ऑटोमॅटिक येते, लोकच येते ती ऑटोमॅटिक देवाकडे.
हा. आणि पैसा लय उड्या मारायला लागला असला का नाही, मग त्या गाय मायला दे म्हणायचं.
<laughs>
म्हणजे लोकांना जाग आली पाहिजे, याला याला एवढा मोल आहे काय म्हणून समाजात.
आता कसं झालं बघा, म्या अं, त्या काळ्या मोऱ्या गेला का नाही अं, तुमच्यापासून ती राजा भरून आणला का, त्याच्यानंतर एक सात आठ महिन्यांनी मी परत त्याला ती अं, काळी मोरी ब- गाई इथं भरली बघा ह्याच्याकडे आपले दुधाळ.
हम्म. हा. बर.
ग- तिला बी कालवड झाली, एक नंबर कालवड झाली, डायरेक्ट तिने बैलावर टाकली.
बर. बर.
आता सध्या चालू ना माझ्याकडे दोन खिलार गाया मोठ्या, आणि तांडूरच्या राजाची एक पायदास आणि आपलं इथलं दुधाळवाडीचे सर त्यांच्या बैलाची एक पायदास.
बर. बर.
आपल्याकडे खिलार कालवडी दोन टॉप मधल्या कालवडी.
कसं वाटतंय खिलार सोबत जगताना?
पण नाही नाद आपल्याला पहिल्यापासूनच पर- एवढ्या टॉपच्या आपण गाया ठेवल्या नव्हत्या.
मग कोणामुळे ठेवायची वेळ आली?
अशी वेळ ही विलासराव देशमुख आणि तुम्ही कारणीभूत.
बर बर.
<laughs> ही एक दोन व्यक्ती आपल्याला म्हणजे त्या क्षेत्रात अं, म्हणजे अति गुण म्हणजे अं, आवड निर्माण करायला दोन व्यक्ती आपल्याला कारणीभूत ठरल्या.
हम्म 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 हम्म.
आता पहिले होते का आपलं अं, आपलं साधवळ पण गाय होती दारात, तर नाद करून असं म्हणजे नव्हतं एवढं की बाबा याला त्याचं म्हणजे म- नादच करायचा.
बर. हा हा हा.
हे आता म्हणजे पहिल्यापासून म्हणजे आता जे नाद नव्हता ना ते चांगला नाद लागला.
बर बर बर.
हं.
चांगली गोष्ट आहे. कुणा तर चांगल्या गोष्टीच्या संगतीत लागल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडते त्या.
नाही नाही खिल्लार आपण दोन तीन गावात टॉपला आहे बघा, कोळेगाव, फळवणी, महिम, महूद.
हम्म हम्म.
तीन गावात खिलार जशी कोणाची नाही तशी आपल्याकडे वस्तू आहे.
हा.
अगदी आखीव रेखीव बांधबाज गाया दोन्ही.
बर बर.
मग ते गायांचा फोटो टाकतो का तुम्हाला.
हम्म हम्म हम्म.
तर तुम्हाला ती काळा मोरा बैल तुमच्या कुठे निदर्शनाला बाबा पाहुणे ही भरला तरी तुम्हाला तिथून पुढे अजून डबल नाद लागेल त्याचा.
हा हा हा.
असा मला एक काळा मोरा बैल तेवढा मला सुचवा. आणि आणि हे तांडूरच्या राजाकडून जी भरलेली आहे ना, आता तीन महिने झाले आता येऊन.
चालतंय चालतंय. हा. पूर्ण समाधान आहे.
अं, अजून तिला एक दोन महिने तर काय लावत नाही बघा, कारण तर कालवड आपल्याला चांगली जोपासायची.
ठीक आहे, झोपा. बर.
त्यामुळे लावलं की परत गाय काय होती लगेच कमी येते हो.
बर बर बर.
हा मग त्यासाठी त्याला एक दोन महिना दोन दोन ना तीन महिने बी तिला लावत नाही अजून.
हम्म हम्म हम्म.
मी तुम्हाला काय करतो आता जस्ट लगेच कालवडीचा फोटो टाकतो, म्हणजे दुसऱ्या त्याला ये झालेली आहे त्या, म्हणजे येणार आहे म्हणजे भरवणार आहे.
चाल- हा, चालतंय चालतंय.
हॅलो, दुसऱ्या येताला भरवणार आहे.
हा हा.
मग त्या हिशोबाने मला बाबा चांगला एक नंबरचा बैल मला काळा मोरा.
बर बर बर. आणि जेवढं एखाद्या गोष्टीचा आपल्या आयुष्यात फायदा होतो का नाही,
चालतंय. हा
तसा चार चौघाच्या पण आयुष्यात झाला पाहिजे म्हणून सारख्या बातम्या पसरवायच्या.
भाऊ बातम्या म्हणजे काय माहिती, कालवड फेसबुकला टाकली होती, म्हणजे मी नव्हती टाकली, आमचं ते मावस भाऊ ह्याचं वजऱ्याचं आहे पालवी म्हणून, त्यांना सहजासहजी आल्यावर लहानपणाचा एकदम किती एक महिने पंधरा दिवसाचा फोटो टाकला असेल.
हा. बर. हा. बर.
काय ती तर म्हणायचा बावड्या म्हणजे लहान आहे माझ्यापेक्षा, बावड्या म्हणायचा मला लागा कालवड द्यावं लागते, माझ्या फेसबुकला टाकलेली लय लायक आली म्हणला, मला तेवढी कालवड द्यावं लागते लगा.
हा.
म्हणलं मी त्याच्यासाठी मी किती म्हणजे किती काही कष्ट केलंय, मुक्कामी गेलोय म्हणलं तिथं बैल भरायला मी.
म्हणजे त्यांना सांगायचं मी आयतं कष्ट केलं आणि तुम्हाला लाईक मिळायसाठी कालवड देऊ काय म्हणायचं.
<laughs> त्याला म्हणलं मुक्कामी गेलतो म्हणलं मी लागा, तिथनं तीन वाजता हल्लेलो म्हणलं, संध्याकाळी मला नऊ साडे नऊ दहा वाजले तिथं जायला.
बर
सकाळ सकाळ गै भरून परत मी म्हणलं आलो म्हणलं तिथनं.
बर बर बर.
चला जेवण वगैरे.
चालतंय, काय अडचण नाही, कळवतो मी, सुचवतो पहिलं.
हो चालतंय चालतंय. मी काय करतो तुम्हाला गायचा फोटो बी टाकतो तुम्हाला त्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आयला हिला ही भरला तर म्हणजे पुढे याचं भविष्यात म्हणजे हे होईल त्याला.
आणि ह्या चॅनल कडून जर भलं झालं असलं किंवा आमच्याकडनं जर खरंच तुम्हाला समाधान वाटलं असेल तर या चॅनलच्या गोष्टी पसरवायला विसरू नका.
पहिलं समाधान पहिलं समाधान अं, विलासराव देशमुख आणि नंतर तुमच्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून, कारण का तर तुमच्या चॅनल पर्यंत पोहोचवायला विलासराव देशमुख कारणीभूत मला. मी काय लय त्या फेसबुकला ह्याला लय जादा नव्हतो आती.
कारण पैलवानाची आणि माझी त्यांची माझी ओळख जुनी आहे.
हा मग मला त्यांनी पहिलं नाव तुम पहिल्या धडाक्याला नाव तुमचं, मी म्हणलं आयला दादा म्हणलं कालवड एक घेतलेली आहे म्हणलं, मी हिंगणीत आणली होती म्हणलं, आता आली म्हणलं एक नंबर क्वालिटीची कालवड आहे, म्हणलं बैल कुठं भरवावा.
हम्म. हा हा हा. हा हा.
मग मला काय वाटलं याला म्हणजे ह्यांच्या भागात म्हणजे सातारा भागात वगैरे काय असला एखादा चांगला वळू तर भरवायचं. त्याने मला डायरेक्ट पहिलं तुमचं नाव सांगितलं.
हम्म. सातारा जिल्हा सोडून सोलापूर जिल्ह्यातलं नाव सांगितलं सातारा जिल्ह्यातल्या व्यक्तीनं, ह्याच्यावरनं विचारा आम्ही किती कष्ट घेतले.
शंभर टक्के. नाही नाही
पैलवानाची ना आमची ओळख कधीपासूनची.
नाही नाही मग त्यांनी मला डायरेक्ट तुमचं नाव सांगितलं, मला नंबर सुद्धा तुमचा त्यांनी दिला.
पैलवानांना आभार म्हणून सांगा आणि धन्यवाद सुद्धा द्या माझ्याकडून.
अगोदरच मी म्हणलंय तुमच्यामुळं आणि अं, अं, राजमळगीमुळे मी एवढं म्हणजे मला एवढे म्हणजे प्रोत्साहन मिळालं खिलारमध्ये.
बर बर बर.
झालं का जेवण?
या जेवण करायला, जेवतोय.
बर बर, मारा की चक्कर एखाद्या आला म्हणजे इकडं आपलं सहज.
बर बर, मारतो मारतो.
आमच्या शेजारी येऊन गेलत त्यावेळेलाच मला मामाने सांगितलं होतं, ते हुबाले म्हणून हुबाले पाहुणे तिथे येऊन गेलता वाटतं एकदा.
बर. अरे मी माहित नाही, वडील आला असतील, मी गेलो नाही.
हा मला त्यांनी तुम्ही चहा प्यायला नेलं त्यावेळेलाच मला सांगितलं होतं.
हुबाळे पाहुण्यांकडे गेलता का तुम्ही?
मग
नाही नाही, आधी कधी गेलता का? हा, आलो होतो वडील मग.
लय दिवस झाले त्याला म्हणजे मी
हा.
ते लग्नानिमित्त काय तर आलता मुलीसाठी का काय असंच मला त्यांनी ते मामाच तेवढ्याला बोलले होते मला.
बर बर बर.
काय आपल्या जवळ शेजारी जाईल पड्याला.
बर बर बर. चालतं, मी पाठवतो तुम्हाला.
हो हो चालतंय चालतंय ओके.
आणि तुमचा आभार आहे आणि या चॅनलच्या गोष्टी ऐकून तुम्ही आनंदित आहात याचं समाधान आहे मला आणि हीच माझ्या कामाची पोचपावती आहे.
मी अगो मी मी अगोदर तुमचा आभार मानतो.
ठीक आहे, असे चार चौघ तयार करायचे म्हणजे खिल्लार आपला कापायला जाणार नाही.
नाही नाही होय की तेवढं आहे.
आणि एकमेकाच्या गोष्टी पसरवून, महत्वाच्या चांगल्या गोष्टी पसरवून आणि ज्याचा पैसा शिल्लक आहे त्याला पैसा चांगल्या बोल जिवंत देवात गुतो म्हणायचं,
जिवंत देवात, हा जिवंत देवात गुंतणं महत्वाचं आहे.
सल्ला द्यायचा त्याला.
होय की बरोबर आहे.
कारण आज लोक पैसा किती कोणत्या ठिकाणी उधळतात.
ती इकडे ही केला तर जिथं तुम्ही पन्नास गोळा करताय तिथे शंभर लोक तुम्हाला तिथे ही करते ती.
अहो, चालून इतिहास घडतोय खिल्लार शेतकरी शान परिवारकडून, चालून इतिहास आहे.
हो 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 चालून चालून इतिहास घडला.
फक्त त्याला गुरु गावला पाहिजे बघा.
गुरु महत्वाचा आहे.
हम्म. आता द्या.
चालतंय ते टाकतो तुम्हाला फोटो. मला तेवढं मला एक दोन दिवसात टाकला तरी म्हणजे तुमच्या ह्याने किंवा आता तुमच्याकडे अवेलेबल असला तर टाका, म्हणजे मला पुढलं तयारी नियोजन करायला मला सोपं पडतंय नंतर.
हा हा हा. आमच्या बाप लेकांची चर्चा करून कळवतो.
हो चालतंय चालतंय ओके धन्यवाद.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. हा.